नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक स्पर्धा घेणार आहोत, ती आहे लेखनाची संगीत स्पर्धा. आता आपल्याला शिष्यवृत्तीच्या दृष्टिकोनातून सगळ्या कृती फास्ट करता आल्या पाहिजेत आणि फास्ट करता येण्यासाठी त्या चांगल्या ऐकल्या गेल्या पाहिजेत. आणि ही आपली शिष्यवृत्तीची पूर्वतयारी आहे की आपल्याला आपला वेग वाढवायचा आहे. लेखनाचा काय करायचा आहे? वेग वाढवायचा आहे. आणि त्यासाठी लक्षपूर्वक लक्षपूर्वक ऐकण्याची काय करायची सवय लावायची. त्यासाठी एक गाणं इथं लावलं जाणार आहे, ते मी गाणं स्वतः लिहिलेलं आहे. तो गाण्याचा विषय तुम्हाला गाणं ऐकल्यानंतर समजणारच आहे, पण गाणं ऐकल्याबरोबर गाण्यातले जेवढे शब्द तुम्हाला ऐकायला येतील, ओळी नाही लिहायच्या, शब्द समजतंय ना, जेवढे जेवढे शब्द तुम्हाला लिहिता येतील तेवढे लिहायचे शेवटपर्यंत गाणं ऐकत ऐकत. आणि शेवटी गाणं संपल्यानंतर ज्याचे जास्त शब्द लिहिलेले असतील तो मुलगा विजेता होणार आहे. चला, रेडी, 1 2 3 स्टार्ट.
चैत्र महिना बहराचा, वास आंबे मोहराचा. चैत्र महिना बहराचा, वास आंबे मोहराचा. पानगळीचे पर्व संपले, पालवी फुटून वृक्ष नटले, होतो प्रारंभ वसंताचा, वास आंबे मोहराचा. चैत्र महिना बहराचा, वास आंबे मोहराचा. चैत्र शुद्ध प्रतिपदेला हर्ष जाहला रामनगरीला, येतो उत्सव पाडव्याचा, वास आंबे मोहराचा. चैत्र महिना बहराचा, वास आंबे मोहराचा. गुढी उभारू पाडव्याची, नूतन वर्षारंभाची, येतो गोडवा चैतन्याचा, वास आंबे मोहराचा. चैत्र महिना बहराचा, वास आंबे मोहराचा. जत्रा भरते कोकिळांची, मधुर कुहू आवाजाची, लुटा आनंद जत्रेचा, वास आंबे मोहराचा. चैत्र महिना बहराचा, वास आंबे मोहराचा. आरासदारी मोगऱ्याची, घरात चटणी ही कैरीची, असे रुबाब गुलमोहराचा, वास आंबे मोहराचा. चैत्र महिना बहराचा, वास आंबे मोहराचा. उन्हाने तो पोळून काढी, नेत्र सुख बहावा देई, असे मोसम परीक्षांचा, वास आंबे मोहराचा. चैत्र महिना बहराचा, वास आंबे मोहराचा. येई सण चैत्र पुनवेचा, जन्म सोहळा हनुमंताचा, असे सोहळा रामनवमीचा, वास आंबे मोहराचा. चैत्र महिना बहराचा, वास आंबे मोहराचा. जन्म सोहळा महावीरांचा, सत्य अस्तेय या तत्वांचा, गाऊ महिमा चैत्राचा, वास आंबे मोहराचा. चैत्र महिना बहराचा, वास आंबे मोहराचा. चैत्र महिना बहराचा, वास आंबे मोहराचा.
फिनिश. आता चला, प्रत्येकाने आपले शब्द मोजायचे. क्रॉस चेकिंग होईल हा, प्रामाणिकपणे मोजायचे आपले शब्द किती झाले ते लिहायचे वरती. पटपट नंबर टाकीत नका बसू, मोजा पटपट, क्रॉस चेकिंग होईल. हा 36. हा श्रेयरी याची वही पहा. हा हा, आता 30च्या पुढे शब्द लिहिलेत अशी मुलं उभी राहा. 30च्या पुढे शब्द लिहिलेत. हा, 30च्या पुढे शब्द लिहिलेत. हा, एवढे मुलं आहेत. हा, 40च्या पुढे किती जणांनी लिहिले? 40च्या पुढे तेवढे उभे राहा. 40च्या पुढे लिहिलेले तेवढे उभे राहा. हा, याची वही बघू. चष्मा घे मला. हे शब्द मोज बरं आता. हा, मी शुद्ध लेखन पाहिलेलं आहे. तुझे किती झाले?
माझे 43.
43. याची चेक कर. 43. तुझे किती झाले?
56.
56. बघू.
मॅडम 48 झाले माझे.
48. आता याच्यामध्ये ना खूप अशुद्ध प्रमाणे याच्यामध्ये बरेच शब्द अर्धवट लिहिलेले आहेत. हे गंगना, गंगना काय आहे का शब्द? गंगना चैत्र पूर्ण लिहिले. मोहन हा शब्द नव्हता, नाना शब्द नव्हता. हा, याचे 44 आहेत. आता याच्यात एकही अशुद्ध अशुद्ध एक आहे याच्यामध्ये. याचे किती आहेत? 48. हा, अशुद्ध बघू.
59.
59 कोणाचे आहेत? हा, याचे 1 2 2 काय आहे? 3 3 3 अशुद्ध आहेत. हा,
42 येते.
3. आता हा एक 44. तुझे अशुद्ध आहेत जास्त. हा, काय करा, ए एक मिनिट, तुझे शब्द किती आहेत?
56.
हा, लेखनाची गती म्हणून ते दोघ जण ये. एक नंबर आहे इकडं. दोघ जण चला पुढे. हा, नाव काय तुझं?
स्वराज
स्वराज जायभाय आणि
श्रेयस राजू राजू ढोल.
श्रेयस ढोल. हा, श्रेयस, चला पुढे. एक नंबर आणि 44. तुझे किती आहेत?
माझे 42.
44, 42. तुझे किती आहेत? 48. एक तू चल पुढे 2 नंबर आणि तू 3 नंबर. चला बसा खाली बाकीचे. हा,
मॅडम
इथं चला पटकन, कोणाचा आहे तिसरा? हा, आता प्रथम क्रमांक इकडे उभे राहा. हा, हा द्वितीय आणि हा तृतीय क्रमांक. आपण किती फास्ट लिहितो आणि किती छान श्रवण करतो याची ही परीक्षा होती. तर खूप सुंदर पद्धतीनं तुम्ही लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. आता याच्यामध्ये युट्यूबवरच्या श्रोत्यांना किंवा शिक्षकांना विनंती आहे की आता आपण व्हिडिओ तयार करत आहोत, त्यामुळे बारकाईनं पाहिलं नाही, अगदी वरच्या लेवलवर पाहिलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये अशुद्ध लेखन याचं जास्त झालेलं आहे, याचं अशुद्ध लेखन कमी झालेलं आहे, पण शब्दांची संख्या याने जास्त लिहिलेली आहे, त्याच्यापेक्षा हे कमी. त्यामुळे आपण दोघांना मिळून पहिला क्रमांक दिलेला आहे. त्यानंतर याचे शब्द 3 अशुद्ध आहेत, परंतु शब्दांची संख्या याच्यापेक्षा जास्त आहे आणि याने मात्र एकच अशुद्ध शब्द लिहिलाय, 44 शब्द लिहिलेले आहेत. त्यामुळे आपण असे क्रमांक काढलेले आहेत. तर सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक करायचं आहे. ओके, अशीच स्पर्धा तुम्ही स्वतःशी करायची आहे की मी हे गाणं लावल्यानंतर कोणतंही गाणं तुम्ही लावा, मराठीतलं गाणं, आणि आपल्याला ते गाणं ऐकताना किती शब्द चांगला लिहिता येतात याची परीक्षा स्वतःची स्वतः घ्यायची की मी आता ह्या 1 मिनिटामध्ये एवढे शब्द लिहू शकलो, पुढच्या वेळेस किती लिहू शकलो. अशा पद्धतीनं स्वतःची स्वतः सुद्धा स्पर्धा आपणाला इथे घेता येईल. चला, ओके, thank you.